दे दी हमें आजादी बिना खड़क बिना धार, साबरमती के संत तूने कर दिया खमार. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सर्वप्रथम मी अनुश्री रविंद्र पानसरे गांधीजींच्या स्मारक स्मृतीस अभिवादन करते. गांधीजी फक्त स्वातंत्र्य सैनिक नव्हते, तर दिशा देणाऱ्या विचारांची खाण होते. त्यांच्या विचारांचा प्रभाव भारत देशावरच नाही तर संपूर्ण जगावर पडलेला आहे. गांधीजी नेहमी म्हणायचे, तुम्ही मला कैद करू शकता, माझा छळ करू शकता, माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या विचारांना तुम्ही कधीच नष्ट करू शकत नाही. अशी साधी राहणी, उच्च विचारसरणी असणाऱ्या गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांच्या आईचे नाव पुतळबाई होते. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचे लग्न कस्तुरबा यांच्याशी झाले. एकदा गांधीजी फर्स्ट क्लासच्या डब्यातून गाडीतून प्रवास करत होते. मग इंग्रज काळे गोरे असा भेदभाव करायचे. एक तिकीट चेक करणारे अधिकारी आले. गांधीजींनी त्यांना तिकीट दाखवले. ते एकटेच काळे असल्यामुळे त्यांना डब्यातून बाहेर जायला सांगितले. गांधीजी म्हणाले, मी बाहेर जाणार नाही. मग त्याच अधिकाऱ्याने त्यांना डब्यातून हाकलून दिले, त्यांची बॅग फेकून दिली. मग त्यांनी तिथेच शपथ घेतली, जसे मला डब्यातून हाकलून दिले तसेच मी या गोऱ्या कातडीच्या इंग्रजांना भारताबाहेर हाकलून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. बापू सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा. भारत देश गुलामीतून मुक्त झाला, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. एकदा साने गुरुजी गांधीजींना भेटायला रेल्वे स्थानकावर गेले. मग गांधीजींनी विचारले, तुम्ही काय काम करता? मी शिक्षकाची नोकरी सोडून लोकांना एकत्र आणण्याचे काम करतो. मग गांधीजी म्हणाले, काय म्हणतात लोक? मग गुरुजी म्हणाले, म्हणावा असा प्रतिसाद नाही. मग गांधीजी म्हणाले, गुरुजी तुम्ही एक काम करा, हातात झाडू घ्या आणि संपूर्ण गाव स्वच्छ करा. मग लोकांचे आरोग्य सुधारेल, लोक अजून शेतात काम करतील आणि आपल्या कामावर श्रद्धा ठेवा. गुरुजी स्वच्छता आणि श्रद्धा याचा विचार करत बसले. म्हणजेच गांधीजींची कामावर श्रद्धा होती आणि ते स्वच्छतेचे पाईक होते. इंग्लंडमधील शाळेतील एका मुलाने बापूजींना विचारले, बापूजी तुम्ही अंगात सदरा का नाही घालत? बापूजी म्हणाले, मला सदरा नाहीये. मग तो मुलगा म्हणाला, माझ्या आईला एक सदरा शिवायला सांगू? मग बापूजी म्हणाले, तो मला पुरेल का? मी भारत देशातून आलो आहे, माझा देश खूप गरीब आहे, माझ्या भावंडांना जर कपडे नसतील तर मला अंगभर कपडे घालायचा काय अधिकार आहे? धोतीवाले बापू की हे ऐसी लढाई थी, ना गोले बरसाए उन्होंने, ना बंदूक चलाई थी. सत्य अनुसार के बल पर दुश्मन को धूल चटाई थी. भारत स्वतंत्र झाला, पण भारताची फाळणी झाली. काही लोक नाराज झाले. या नाराजीतूनच नथुराम गोडसे यांनी गांधीजींना गोळ्या झाडल्या. यातच त्यांचा मृत्यू झाला. म्हणून तीस जानेवारी हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा करतात. अशा गांधीजींना मी कोटी कोटी प्रणाम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.